आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. कुरूंदवाड येथे महाराष्ट्र बेंदूर बिनदाती खोंडाच्या करतोडणी स्पर्धेने साजरा. कुरुंदवाड शहरासह सीमा भागातील गावागावात महाराष्ट्र बेंदूर उत्साहात साजरा करण्यात आला. येथे व परिसरात काही ठिकाणी बैलांच्या मिरवणुकीसह कर तोडण्याचा कार्यक्रम पार पडला. आषाढ पौर्णिमेला महाराष्ट्रीयन बेंदूर हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर काही जिल्ह्यांमध्ये हा खास बैलांचा सण साजरा केला जातो. भारतीय संस्कृती कृषीप्रधान आहे. वृक्ष, प्राणी यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बेंदूर सण साजरा केला जातो. शेतीच्या कामात बैलाला महत्त्व आहे. शेतीची मशागत करण्यासाठी बैल सतत कष्ट करतात. आज ट्रॅक्टरच्या काळातही बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात येते. बेंद्रानिमित्त शेतकऱ्याच्या डोळ्यात या मुक्या कष्टकऱ्यांविषयी अपार कृतज्ञता दाटलेली असते. प्रेमळ स्पर्शानं बैलही सुखावतात. वर्षभर जू वाहून व चाबकाचे फटके खाऊन श्रमलेल्या खांद्यांना शेतकरी आज हळद आणि लोणी लावून मळतो. त्यामुळे बैलांची खांदेमळणी होते. शुक्रवारी सकाळपासून नद्यावर बैलांना आंघोळ घातली जात होती. त्यानंतर शिंगांना रंगरंगोटी, नवीन वेसण, म्होरकी, कंडा, गळ्यात घुंगराची चाळ, शिंगांना भाशिंगे, पायात करदोड्याचे तोडे, अंगावर झूल घालून सजवले होते. बैलांची ढोलताशाच्या गजरात मिरवणूक शहरातून काढण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी आणि हलगीच्या तालावर बैलांनीही ठेका धरून उपस्थित शेतकरी व नागरिकांची मने जिंकले. मिरवणुकीनंतर घरी आल्यानंतर स्त्रियांनी बैलांचे औक्षण केले. यावेळी बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य खायला देण्यात आला. याशिवाय घरोघरी मातीची दोन बैलं आणून त्यांच्या शिंगावर हरभऱ्याची डाळ आणि गुळापासून बनवलेले कडबोळे ठेवून त्यांची मनोभावे पूजा करण्यात आली. बैलांना सजवण्यासाठी लागणारे साहित्य घेण्यासाठी दुकानात शेतकऱ्यांनी सकाळपासून गर्दी केली होती. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.